महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत बांबू व फळबाग लागवड कार्यक्रमाची विभागीय आढावा बैठक आज जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. बैठकीस पर्यावरण व वातावरणीय बदल विभागाचे प्रधान सचिव प्रवीण दराडे, मनरेगाचे महासंचालक नंदकुमार मनरेगा, आयुक्त अजय गुल्हाने, विभागीय आयुक्त मधुकर आर्दड, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, वातावरणीय बदल कृती कक्षाचे संचालक अभिजित घोरपडे तसेच दूरदृश्य प्रणालीद्वारे विभागातील जिल्ह्यांचे जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, कृषी विभाग, वन विभाग, सामाजिक वनीकरण, महसूल, सार्वजनिक बांधकाम, जलसंपदा अशा विविध विभागांचे अधिकारी सहभागी झाले होते. बांबू लागवड ही पर्यावरण व आर्थिकदृष्ट्या फायदेशीर असल्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक लाभ होईलच, शिवाय पर्यावरणाचे रक्षण होईल असे मार्गदर्शन आज विभागीय आढावा बैठकीत मान्यवरांनी केले. पर्यावरण संरक्षण व अनुकूलन वातावरणीय बदल अभ्यासून शेतकऱ्यांना बांबू लागवडीसाठी प्रोत्साहित करण्याकरिता विविध उपक्रम राबविण्यात येत आहे. तसेच शासकीय जागा, नदी नाल्याच्या काठावर लागवड करून जमिनीची धूप थांबविणे, गाळ वाहून जाण्यास प्रतिबंध करणे इत्यादी उपाययोजनांचा समावेश असल्याचे प्रास्ताविकेत प्रवीण दराडे यांनी सांगितले.